परितकर महाविद्यालयात आचार्य चाणक्य कौशल विकास केंद्राचा दूरदृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुभारंभ. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत लहुबाळा परितकर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, पणोरे, तालुका पन्हाळा येथे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे शुक्रवार दिनांक वीस रोजी दूरदृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दुपारी साडेबारा वाजता शुभारंभ झाला. कार्यक्रमास दूरदृश्य प्रणालीद्वारे महाराष्ट्राचे राज्यपाल डॉक्टर सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे उपस्थित होते. या कार्यक्रमाची संकल्पना कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांची होती. महाविद्यालयात शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांना करिअरसाठी पदवी पुरेशी नसून त्यांच्याकडे कौशल्य असणे ही काळाची गरज आहे. पदवी आणि कौशल्याच्या जोरावर ते उत्तम करिअर करू शकतात, यासाठीच राज्य सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. व्यावसायिक शिक्षणातून कौशल्य विकास या संकल्पनेचा फायदा अधिकाधिक युवक युवतींना होण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एकूण एक हजार महाविद्यालयामध्ये आचार्य चाणक्य कौशल्य केंद्राचे विकास केंद्राचे सुरू झालेले आहे. आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची संकल्पना कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मांडली. राज्यातील कानाकोपऱ्यातील महाविद्यालयीन युवक तरुणांमध्ये कौशल्य विकास व्हावे यासाठीच एक हजार महाविद्यालयांमध्ये ही केंद्रे सुरू केली जात आहेत. त्यामुळे पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी या तिन्ही तालुक्यांच्या सीमारेषामधील चाळीस ते पंचेचाळीस गावातील दुर्गम व डोंगराळ भागातील तरुण तरुणींना याचा प्रचंड फायदा होणार आहे. तसेच या केंद्रांतर्गत दरवर्षी महाविद्यालयातील एकशे पन्नास विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण दिले जाणार असून या केंद्रांमध्ये दोनशे ते सहाशे तासांचे म्हणजे साधारणतः तीन महिन्याचे सुसंगत असलेले अल्पमुदतीचे अभ्यासक्रम राबविण्यात येणार आहेत. स्थानिक उद्योगांची गरज लक्षात घेऊन उद्योग आस्थापनांना लागणारे प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध होऊन रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी धामणी खोऱ्यातील युवक युवतींना उपलब्ध होतील, असे आवाहन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमस्थळी कला शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मारुतराव परितकर, कार्याध्यक्ष मंदार परितकर, पनोरे ग्रामपंचायत सरपंच मारुतीरावजी पाटील, deputy sarpanch Pravin Kamble, P B Kamble, R T Barge, केंद्रप्रमुख वेतवडे, ज्ञानदेव पाटील, संचालक कला शिक्षण प्रसारक मंडळ, ग्रामपंचायत सदस्य गंगूबाई बळीप यासह पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमरसिंह संघर्षी यांनी केले. त्यानंतर शिक्षणाबरोबर कौशल्य विकास झाल्यास आयुष्यात यशस्वी होता येते, त्यासाठी विद्यार्थ्यांनी वेगवेगळे कौशल्य आत्मसात करून कुशल बनून आपले जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन कला शिक्षक प्रसारक मंडळाचे अध्यक्ष मारुतराव परितकर यांनी विद्यार्थ्यांना केले. तसेच आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राविषयी पी बी कांबळे, शिल्पनिर्देशक, जोडारी, शासकीय I T I Panhala यांनी विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमासाठी महाविद्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका भारती भोसले, प्रभारी प्राचार्य संतोष साखरीकर, आकांक्षा पाटील, स्वप्नाली मेंगाने, भाग्यश्री पाटील, युवराज पाटणे, जे D Patil, P B P G Chougale, चंद्रशेखर शेंडगे, आर बी पाटील, पी एम पाटील, सागर चव्हाण तसेच लहुबाळा परितकर महाविद्यालय पनोरेचे सर्व प्राध्यापक, शिक्षक तसेच कर्मचारी महेंद्र पाटील, उत्तम सातपुते, अरुण पाटील, प्रकाश पाटील, डी एस पाटील, राज पाटील, श्रीधर सुतार, प्रशांत कांबळे, उमेश चौगले, विठ्ठल रसाळ, कुमार रसाळ, दत्ता सातपुते, सिद्धकला हायस्कूल मल्हारपेठचे मुख्याध्यापक S V Patil, P P Jadhav, P B टिक्के, इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच मंदार हायस्कूल व महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सूत्रसंचालन संभाजी उबारे यांनी केले, तर आभार संतोष साखरीकर यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी पणोरेहून अनिल सुतार.